चिंता ही आपल्या जीवनाचा एक भाग आहे, परंतु जर ती अति झाली तर ती आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर परिणाम करू शकते. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या Book Vibes with Prajakta या चॅनलवरती. Beyond Anxiety या पुस्तकात Martha Beck यांनी चिंता कशी ओळखायची, ती का होते आणि ती दूर करण्यासाठी कोणकोणत्या तंत्राचा उपयोग करता येतो याविषयी सखोल माहिती दिली आहे. हे पुस्तक केवळ तात्पुरत्या उपायांवर भर देत नाही, तर दीर्घकालीन मानसिक शांती मिळवण्यासाठी व्यावहारिक मार्गदर्शन करते. चला तर मग या पुस्तकातील महत्त्वाचे मुद्दे सखोल समजून घेऊया. Martha Beck यांनी या पुस्तकात चिंतेला तोंड कसे द्यावे, तिच्यावर नियंत्रण कसे मिळवावे आणि शांत व सकारात्मक जीवन कसे जगावे याबद्दल मार्गदर्शन केले आहे. आता बघूया चिंता म्हणजे काय आणि ती कशी कार्य करते. चिंता ही आपल्या मेंदूची नैसर्गिक प्रतिक्रिया आहे. जेव्हा काहीतरी धोकादायक आपल्याला वाटत असते किंवा कोणत्याही गोष्टीची अनिश्चितता आपल्याला वाटत असते, तेव्हा ती सक्रिय होते. तर चिंता कशी निर्माण होते? आपण भविष्याबद्दल जास्त विचार करतो. आपण सतत वाईट परिणामांची कल्पना करतो. एखादी घटना आपल्या नियंत्रणाच्या बाहेर असेल तर आपल्याला भीती वाटते किंवा पूर्वीच्या वाईट अनुभवांमुळे आपल्या मनात भीती निर्माण होते. एक उदाहरण बघूया. संकेत नावाचा एक तरुण, त्याला मोठ्या कंपनीमध्ये नोकरी मिळवायची असते, पण तो सतत या विचारांनी ग्रासला होता की जर माझी निवड झाली नाही तर. त्यामुळे त्याला मुलाखतीच्या आधीच भीती वाटायची, झोप लागत नव्हती आणि त्यामुळे त्याचा आत्मविश्वास कमी झाला. यावर उपाय म्हणून संकेतने माइंडफुल मेडिटेशन आणि पॉझिटिव्ह अफर्मेशनचा सराव केला आणि दररोज स्वतःला सांगू लागला की मी सर्वोत्तम आहे, मी माझे सर्वोत्तम देईल आणि जे होईल ते मी स्वीकारेल. त्यामुळे त्याची चिंता हळूहळू कमी झाली. आता बघूया चिंता ओळखण्यासाठी महत्त्वाचे टप्पे. त्याची शारीरिक लक्षणे काय, तर हृदयाची धडधड वाढणे, घाम फुटणे, हातपाय थरथरणे, झोपेची समस्या. ही झाली सगळी शारीरिक लक्षणे. आता बघूया मानसिक लक्षणे. सतत भीती वाटणे, चिडचिड होणे, अचानक उदास वाटायला लागणे किंवा विचारसरणीमध्ये बदल, कोणत्याही परिस्थितीत वाईटच विचार करणे, भविष्यात काय होईल याची सतत काळजी करणे आणि स्वतःवर विश्वास न वाटणे.
एक उदाहरण बघूया. स्वाती नावाची एक कॉलेज विद्यार्थिनी होती. परीक्षा जवळ आली की तिला नेहमी टेन्शन यायचं, झोप कमी व्हायची आणि त्यामुळे तिचा आत्मविश्वास कमी झाला. ती सतत म्हणायची की मी नक्कीच नापास होईल. यावर उपाय म्हणून स्वातीने डीप ब्रीथिंग एक्सरसाइज सुरू केली आणि परीक्षेआधी लहान लहान ध्येय ठेवले. ती दररोज 10 मिनिटे ध्यान करायला लागली आणि तिच्या लक्षात आलं की चिंता ही वास्तव नसून तिच्या मनाचा खेळ आहे. तर चिंता कमी करण्यासाठी प्रभावी उपाय काय आहेत? पहिलं म्हणजे आत्मस्वीकृती, सेल्फ ॲक्सेप्टन्स. आपल्या भावनांना स्वीकारा आणि त्यांचा विरोध करू नका. चिंता ही नॉर्मल आहे हे लक्षात ठेवा. आपल्या मेंदूला सांगायचं, हा फक्त विचार आहे, ते सत्य नाही. याचं एक उदाहरण बघूया. रामला जेव्हा स्टेजवर भाषण द्यायचं असतं तेव्हा त्याला प्रचंड भीती वाटते. तेव्हा त्याने आत्मस्वीकृतीचा वापर करून स्वतःला सांगायला सुरुवात केली, माझे हात थरथरत आहेत कारण मी उत्साही आहे आणि हा अनुभव मी एन्जॉय करेन. त्यामुळे त्याचा आत्मविश्वास हळूहळू वाढू लागला. वर्तमान क्षणावर लक्ष केंद्रित करा, म्हणजे mindfulness. आपल्या शरीरावर लक्ष द्या, श्वास घ्या, शांत बसा. मी आत्ता कुठे आहे यावर लक्ष केंद्रित करा. पास्ट आणि फ्युचर बद्दल विचार करणं टाळा. एक उदाहरण बघूया. योगेश सतत भविष्याची चिंता करायचा. माझं करिअर कसं होईल, माझं आयुष्य कसं असेल. त्यामुळे त्याचा आत्ताचा आनंद हरवत होता. यावर उपाय म्हणून दररोज 5 मिनिटे तो स्वतःला सांगू लागला, मी आत्ता या क्षणात आहे, हे क्षण एन्जॉय करतो. त्याने स्वतःचे रोजचे लहान यश साजरे करायला सुरुवात केली आणि त्याची चिंता कमी झाली. नकारात्मक विचारांची पुनर्रचना करा, म्हणजे रिफ्रेम your negative thoughts. नकारात्मक विचारांचा सामना करा आणि त्यांना सकारात्मकतेत बदला. स्वतःला प्रश्न विचारा, हे खरंच सत्य आहे का? एक उदाहरण बघूया. सोनालीला वाटायचं, मी कधीही यशस्वी होणार नाही. यावर उपाय म्हणून तिने प्रश्न स्वतःला विचारला की हे खरंच आहे का? याचा माझ्याकडे काही पुरावा आहे का? तेव्हा तिच्या लक्षात आलं की तिला अनेक वेळा यश मिळालं आहे, पण तिने नेहमी त्याकडे दुर्लक्ष केलं.
शरीराची काळजी घ्या. दररोज व्यायाम करा. दररोज 30 मिनिटे वॉक करा किंवा एक्सरसाइज करा. तुमचा आहार सुधारा. झोप व्यवस्थित घ्या. आणि आता बघूया चिंता पूर्णपणे दूर करण्यासाठी अंतिम उपाय काय आहेत. पहिलं म्हणजे छोटी उद्दिष्टे ठेवा. लहान गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. मोठ्या समस्यांना छोटे भाग करून सोडवा. उदाहरणार्थ, ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी सरळ 10 किलो कमी करण्याचा विचार न करता दररोज 10 मिनिटे चालण्याचा संकल्प करा. योग्य लोकांसोबत वेळ घालवा. नकारात्मक लोकांपासून दूर राहा. जे तुम्हाला प्रेरणा देतात नेहमी त्यांच्यासोबत राहा. एक उदाहरण बघूया. अमोल नावाचा एक तरुण सतत तक्रार करणाऱ्या लोकांमध्ये राहतो. काही दिवसांनी त्याला स्वतःबद्दलच वाईट वाटायला लागले. यावर उपाय म्हणून त्यांनी नकारात्मक लोकांसोबत राहणे कमी केले आणि सकारात्मक मित्रांशी चर्चा केली. काही दिवसांनी त्याच्या लक्षात असे आले की त्याला स्वतःबद्दल आत्मविश्वास वाटू लागला आणि त्याची चिंता कमी झाली. आता बघूया पुस्तकातील शेवटचा संदेश, beyond anxiety. चिंता ही आपल्या आयुष्याचा भाग आहे, पण ती आपल्या आयुष्याचा ताबा घेऊ नये. जेव्हा आपण चिंता स्वीकारतो, तिच्याकडे शांतपणे पाहतो आणि योग्य उपाय वापरतो, तेव्हा ती आपल्यावर नियंत्रण ठेवू शकत नाही, हे लक्षात ठेवा. चिंता टाळता येत नाही, पण तिला नियंत्रित करणे तुमच्या हातात आहे. भूतकाळ गेला आणि भविष्यकाळ अनिश्चित आहे, पण वर्तमान हा तुमच्या हातातला खरा क्षण आहे. त्यामुळे त्याचा जाणीवपूर्वक आनंद घ्या. तुमच्या मनाला शांतता मिळवण्यासाठी पहिली पायरी म्हणजे स्वतःला स्वीकारा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आजपासून एक नवीन सुरुवात करा. चिंता कमी करा आणि जीवन अधिक आनंदाने जगा. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या फ्रेंडसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका प्रेरणादायी पुस्तकाच्या समरीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.